ही जागा त्यांच्या हातून जाते आहे म्हणून वेगळ्या वेगळ्या गोष्टी शोधून ते ऑब्जेक्शन घेऊ लागलेले आहे. पण कोणत्याही नियमाच्या बाहेर प्रशासन काम करत नाही, नियमामध्ये राहूनच प्रशासन काम करत आहे. आणि आता परत रिकाउंटिंग ही सुरू झालेली आहे आणि सकाळपासून आपण बघतो आहे की रावेरची जागा आणि जळगावची जागा या दोघं जागांवर आघाडी इथे भारतीय जनता पार्टी म्हणजे आम्ही दोघं महायुतीच्या उमेदवारांना मिळताना दिसते. आणि जसं मी आधीच सांगितलेलं की शेवटी निवडून आणणं हे मतदारांच्या हातात असतं, जनतेच्या हातात असतं आणि जनतेने तो आमच्या बाजूने कौल देताना आता दिसू लागला आहे. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की मागच्या वेळेस ज्या पद्धतीने आम्ही ज्या लीडने निवडून आलो होतो तर यावेळेस सुद्धा जनता हे तिसऱ्यांदा मला निवडून देईल. आणि मला आज ह्या गोष्टीचा आनंद आहे की जे दहा वर्षामध्ये मी ह्या मतदारसंघामध्ये काम केलं, त्या केंद्र सरकारच्या माध्यमातून, आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्या इथे राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, यांच्या माध्यमातून जे काही कामं ह्या दहा वर्षामध्ये करायचा प्रयत्न केलेला आहे, लोकांशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, नक्कीच मतदानाच्या माध्यमातून ते आम्हाला आज फळीत दिसत आहे.